ना गुड मॉर्निंग. कसे आहात? छान आहात ना? मी पण मस्त मजेत आहे. हा काही इथं यात्रेला आलोय. हा काही इकडं अजिंक्य पण झोपलाय आणि तोंड लपवतोय. हा काही इथं बसलोय थोबाड तोंड करून. हा काही इकडं आणि हा काही इकडं मटण शिजतोय बोकडाचं. आणि आत पण कोंबडीचं मटण शिजायला टाकलंय मी गॅसवर. आणि हा काही इकडं बोकडाचं टाकलंय. आणि आता वाजल्यात 11. भूक तर लय लागली मला आणि गुडघा माझा दुखतोय मरणाचा. ही ती तसली गाडी वेगळीच आणली ना, असं पाय मला ही करून बसाय ना, असं पाय नवीनच निघाली ती तसली गाडी पार. हा ग बस माहिती. आणि त्याच्यामुळे माझा लय गुडघा दुखतोय हा. आणि इथं बसले मी. आणि मग काय इकडे गेली पळून, चल वाटाणा मला. तिकडं बारकी पोरगी तिकडं कांदा काढतात, यात्रा या उक्त कांदा घेतल्या त्यांनी, तिकडं कांदा काढतात. मला तिकडं म्हणतात ती बारकी पोरगी घेऊन जा. चुलत बहिणीची लय रडती ती पोरगी, म्हणतात तू हाय तवर घेऊन जा. मला पण जायचं आहे, आम्हाला पण थोड्या वेळाच्याने. म्हणलं जेवण बिवणं करून जावं आता का इकडं. आता मी चला मी दाखवते हा तुम्हाला. ग काही असं आहे घराचा परिसर. आणि हो काही अजिंक्य फोनून मला म्हणतोय भूक लागली म्हणून. हो का इकडं. आणि ही ना कोंबडीचं चिकन शिजले का बघते खाऊन. हो का इकडे गेली पळून, तिला लाज वाटायला लागली. हो का हे तिचं घर आहे, चुलत बहीण जाव पण, चुलत बहीण आणि जाव पण. हो का इकडं गॅस आहे, ह्या पातेल्यात भात शिजवून ठेवलाय आणि तिथं चिकन शिजाय घातलंय. आणि तिथं त्या कढईत काय म्हणतात तिला विचार, कढईत काय शिजाय घातलंय काय म्हणतात त्याला? वजडी. वजडी कशाची? बोकडाची कशाची वजडी म्हणतात त्याला? हो का? वजडी का काय म्हणतात? आणि तिकडं बाहेरच्या पातेल्यात बोकडाचं मटण शिजायला टाकले. पोरगं उठलं तो तिकडं. बघा इकडं बोकडाचं मटण. मरणाचं ऊन रका रका करतंय नुसतं. आणि हा काय तिकडं अजिंक्य अंडी खातोय. झोपला, उठला का? उठला. आधी आधी उठला आमचा आधी उठला.
चला, झोप झाली त्याची. जाते पुरीला आणायला, पोरगी घेऊन येते जाऊन. मी अशी मोबाईलचा कॅमेरा लावून आले का हो का हो का हे अशी पळत येतं माणसं भिवून लगेच. काय वाटते काय माहिती त्यांना. आणि हो का इकडं अजिंक्य पण लगेच उशीच्या आड तोंड लपवतोय. आणि ही सविता फक्त तोंड लपवीत नाही तिला, ती पण धड झाली आता. आणि इकडं आमचा आधी बाळा, आधी बाळा, ए आधी बाळा, हाय हाय. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ. झोपीतनं उठलाय, त्याला नाही बोलायचं. ऐ, ऐ. आधी कुत्रं बघत येते. आणि हो का इतक्या कोंबड्या अंडी घालतात. आता किती निघाल्या त्या एका टायमाला? रोज एवढी निघतात का? किती दाखव. एक, दोन, तीन, चार, एवढी एवढी एवढली कशी अंडी मोठाली? हो का एवढं मटण शिजायला घातलंय तरी म्हणते अजून अंड तळा.
अयो पडे पडे मस्त तुझ्या बेन बेन ना.
हं? आधी आधी.
त्याला दे मग.
पॅन्ट घाला त्याला.
राजा यो, यो. चला.
आऊ. तळा अंड तळा.
खायचं का अंडे खायचे का काय खायचं तुम्हाला?
अंड खायचंय अंड. आधी.
कुठं काढा?
4 वाजत आल्यात. आता मग इकडं आता पोरं पण आपल्या दिवाणवर झोपलाय. अजिंक्य पण आजारी, मग काही इथं झोपलंय. आणि काही बहिणीची पोरगी काही तर माझ्यापाशी त्या झोपली. तिची आई तिकडंच आहे कांदा काढायला रानात आणि ती म्हणली होती पोरगी घेऊन जा, म्हणून पोरगी घेऊन आले आणि ती झोपली. ती कशी राहीना काय नाही, नुसती तिथं पण उन्हात. बघा इथं हातात झोपली, वर झोपी लागली. इथं अजिंक्य झोपलाय. निघायचंय आता आम्हाला. लय ऊन आहे बरं का, लय म्हणजे लय ऊन लागते गाडी. ते म्हणलं ऊन आणि मग जाऊ. काही इकडं इकडे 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 दिसत नाही. केशी काय म्हणतात, हा. पितोय. पोरं ग्लाची त्याच्यात मी एक गोळ्या कसतरी व्हायला लागलं, मला नाही आवडत ती, मी नाही पित. काय कर, हे गप, काय कर. माझ्या बहिणी पोरगं आहे. केस कितीला आहे शाळेला?
दुसरी.
तिला. आणि हा काही येडी नुसती काय पण गाडीला काय कर, तोंडाला काय पण नुसतं येड्यावानी. व्हिडिओ चालू असला काहीतरी करायचं. बघा हे आमची पोरं करतात का अशी? कधी सांगतात का मी कितीला काय? हे बघा बरं, पोरं बिचारा व्हिडिओमध्ये लगेच येऊन नाव गाव सांगाय सांगतो. नाव सांग संपू.
राज मच्छिंद्र.
बघितलं कसं सांगतो नाव. आणि एवढी एवढी मोठी मोठाली झाल्या तरी त्यांना सांग ग बस. अजून माझ्या भावाची बाईक ती काय पूर्ण सगळं उडूस तर इथनं हालत नाही बघा. सकाळी न दुपारी चांगलं चांगली जीवती ती काय हिथनं हिथनं सगळं झाल्याशिवाय काय हिथनं हालत नाही बघा. हे सगळं शिळं पाक सगळं खाऊन पिऊन झाल्याशिवाय हालत नाही ती आता, आहे का नाही? आणि इकडे पोरांना गरम होते, कपडे टाकल्यात काढून नुसती फिरत्यात. काही यात्रेतनं गाड्या हे आणल्यात, लेकरं खेळत्यात. जायचं काय आहे नियोजन? हा नाही मग 8 दिवस. हो का, ही पत्र्याचं शेड एवढं गरम होतं का, इकडे फॅन चालू आहे तरी पण फॅन पण गरम हवा फेकते. गाड्यांचं ह्याचं रडारडन खेळा खेळण चालूच आहे ह्यांचं. हो का, इकडे बाहेर आहे.